अहो ते समर्थनच्या लतीफ काका.
हा हा, सापदा डब्बा छान, धन्यवाद.
डब्बा.
कुठं जाऊन बसला या?
बघा इथं आहे, बघा इथं.
हे राऊंडअप तरी मारलं, या कारखान्याची कॉलनी मोकळे, साप वाढत्यात.
अहो,
आत घरातच गेलाय.
घरात नाही,
स्टँड मध्ये, चपला स्टँड मध्ये खालचे खालचे वाकले त्या बुटाच्या वर.
आता इथनं वर चढून त्या बुटात बसलाय खाली.
एक काम करा, तुम्ही कसा बघितला तिथं पाहत न घालता बुटात?
अहो, वर गेले चाललेलं बघितला हो.
बघितला टाक.
या काकाकडे दे.
ही काय फायदा आहे ना, का धरणार होता जातोय का मला? कसला आणलाय भैया, भारी आहे केला का? चावणार नाही ना साप?
काका आमच्या
तुम्हाला दिसलं का पांढऱ्या बुटा खालच्या साईडला भिंतीत तरी?
हम किधर तो डब्बा कुठे? डब्बा डब्बा.
ती गेट उघडा उघडा.
अरे डब्बा दे की.
हे जरा ये सर बघून.
ओ ताई, कुठं आहे?
खाली खाली वाकून, खाली वाकून बघायचं.
खाली लांब पांढरा दिसतोय का तीच आहे बघा ती.
दिसलं का?
आहे तिथं, त्यातच आहे, बुटातच आहे.
अरे देवा. मित्रांनो, नशीब यांचं सर्वांचं की तो विषारी नाग आहे, नाग साप आहे आणि असा बुटात बसतोय. पावसाळ्याचे दिवस आले की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये रिक्वेस्ट करून सांगतोय, अडखळ केलेल्या जागेला साप असेल असं समजून सगळीजण राहावा. म्हणजे की आता बघा तिथं वाटतंय का आपल्याला साप आहे, आपण हात घालणार ना बुटाला, बरोबर? काय आपलं तुम्हाला तर काय कळणार आहे सांगा. गडबडीत बाजारला जायचं आहे, कुठं बाहेर जायचं आहे, धोका घडलाच असताना बाहेर. अशा बुटाच्या ठिकाणी सुंदर असा साप
नाही काय लक्षात येते नाही
ती काय मला म्हटलीच होती.
बघा, अशा बुटात ही साप बसू शकतात. सावधगिरी घेणं गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. बघा हा साप कसा दबा धरून बसलेला आहे.
ठेवू दे तो मुलांनी इकडं ठेवून ये.
लोकांना कळणं फार गरजेचं आहे की किती वाईट सिच्युएशनला साप आहे. बघा, कोणीही बूट काढायला हात घातला असता धोका नक्की घडला असता.
लक्षात येत नाही.
हाय
मोठा आहे की मोठा आहे साप.
नाही नाही चालू. बघा ना, कोण पण साहजिक असा हात घालणार ना बूट काढायला, बरोबर भैया?
लक्षात येत नाही बरं.
काय लक्षात येतंय सांगा तुम्ही.
मोठा आहे.
घडी मारून निवांत बसले बरं.
बघा ना, लोक हात घालणार तिथं, त्या बिचारीनं लक्ष दिलं म्हणून बरं, घराचा दरवाजा उघडा नव्हता.
हात घातला मग झटकाच बसला नाही.
कुठला?
झटका म्हणजे
डोळा कसं बघते बघा.
कोण बघितलं?
उघड मीच बघितले की दरवाजा उघडा ठेवून टीव्ही बघत बसले.
कॅमेऱ्यात दिसतंय ना तुम्हाला.
हे आता केलं आपल्याला.
हो, तेव्हा कसं बसले बघा.
आहे का?
झोपले.
हे चला चला.
खतरनाक असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे नाग. कालच नागपंचमी झाल्या. बघा ना तुम्ही जवळ येऊन, आणि तो बसलाय कसा बघा.
हो मोरे बाबू, या की वर इकडे. अहो, काय करत नाही तो.
हात घालताना लोकांना अक्कल आली पाहिजे. बघा तुम्ही कुठं साप कसा बसू शकतोय
ती एकच डोळा वर.
किती पिल्ले.
तर कॅमेरा दाखवायला, कॅमेरा दाखवायला. एक डोळा वर काढून कसं बसले बघा.
बघा ना. हा
इकडे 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 की. एक डोळा वर काढून बसले.
बघा ना तिकडं, तो येत नाही तुमच्याकडं.
पुढे आहे की नाही काय करत? अहो, काय करत नाही तर.
बघा घर मालकीन तुम्ही ऐसा ना, तुम्ही हात घातला असता का नाही बूट घ्यायला सांगा.
इकडे इकडे पुढे पुढे इकडे एक पुढे दिसतंय.
आवाज आल्या आल्या मला दिसलं.
एक डोळा वर काढलाय फक्त. बघा इथे दिसतंय, इथे. एक पुढे की इथे.
आणि तो किती सेफ बसलाय बघा त्याला जिथं
कॅमेरा धरा वर, कॅमेरा धरा. त्यात बघा इथं इथं बघा.
आहे कसा सेफ बसलाय.
एक डोळा वर काढलाय. एक डोळा वर काढून बघतोय ते. घडी मारून बसला, हलतंय का बघा तरी.
या सर्वांचं अभिनंदन. बाळानो तुम्ही आता सगळी मगाशी होता तिथं जावा.
एक घडी मारून
हे भरणीवाल्या मी भरणी घेतो तिथं, तुम्ही बाहेर जावा.
एक डोळा दिसतोय बघा इथं वर इकडे. ते वाकून डोळा, एक डोळा वर काढून बघतोय इथे.
दंगा करू नका रे पोरांनो.
एक डोळा वर काढून
नाही, घे घ्या.
आणि मित्रांनो असून दे असून दे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे दंगा करू नका.
बघतोय बघा इथे. इथे की इथे. पुढे येत नाही आपल्याकडे. वर बघा, वर बघा, दिसते, वर बघा.
ए, दंगा करू नका.
एक डोळा दिसतोय वर.
मित्रांनो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं, पाऊस चालू झाला, जरा मामा बोलू नका, पाऊस चालू झाला की रान झाकलं जातंय.
कसं बघतोय, हलतंय का बघा त्याच्या एवढा करते, हलतंय तर का बघा ते.
2 मिनिटं मामा, जरा जरा व्हिडिओ. पाऊस पडला की तण वाढतंय. आसपास जे रिकामे प्लॉट आहेत कवठेमंकाळमध्ये, विद्यानगर जावा, विजयनगर जावा, मी प्रत्येक एरियात साप धरले. आमचा कारखाना बंद असल्यामुळं महाकाली सापांना पर्यावरण अगदी सुंदर झालेलं आहे तिथं. आणि अशा अडखळ वाढली की साप येतात येतात ते येतात मानवी वस्तीत, आणि किती भयंकर ठिकाणी बसलाय हा तुम्हाला मी दाखवला. बघा ना, हा बुटामध्ये साप आहे.
इकडे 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 योगीच ना ती बघ.
झालं. हात लावायचं म्हणजे
कसं बसलंय तर बघ. अगं
तोंड वर काढलं बघा, आता तोंड
बघा ना तो बुटामध्ये कसा बसलाय,
आता तोंड वर काढलं बघा.
वाटतंय का सांगा. चला पोरांनो बाहेर
बारकं नाही बघा.
बाहेर चला. आणि तो विषारी नाग आहे,
फणा काढला बघा.
नागच आहे ना, तुमच्या लक्षात आलं?
नाग इकडे इकडे आहे की मोरे बाबा दिसते इकडे. फणा काढते तो का मग?
भयंकर. आणि त्या दिदीचं अभिनंदन की तिने खरोखर चांगलं लक्ष दिलं आणि बुटामध्ये बसलेला होता. आणि याच्यातच न्यूरोटॉक्सिक विष येत आहे मित्रांनो, नागच आहे ना दीदी.
नागच आहे अहो, फणा काढतो का ते?
बघा ना, कालच नागपंचमी झाली, भरणी आणा.
नाही ना, ते बरं नाही होत.
ते भेटा आले सगळ्यांचा, म्हणजे कधी
बघा ना किती वाईट आहे.
तेव्हा ते फणा कसला काढते बाबा मोठा मोठा.
इथं वारू नसल्यामुळे नाही दर्शन.
नाही नाही, वारुळाचा ते काही संबंध नाही आहे भैया. एक नागसाप 15 ते 16 अंडी घालतोय. आता त्याची सिच्युएशन आहे मानवी वस्तीत जायची. आण रे भैया, अरे धाडशी माणूस तू, उचल नको फोन भैया.
बारका कसा आहे?
बसेल का भरणीत?
नाही, एवढं मोठं वाटलं नाही.
नागच आहे, तुम्हाला मी म्हणलंच होते की नाग.
नाही ना, मगा एवढं मोठं वाटलं नाही, म्हणजे लांबडं एवढं वाटलं नाही.
होय, भरणीत बसेल काय?
लांबडा वाटलं नव्हतं.
वाटलं नाही एवढं.
ते काय शेपूट लांबडा नाही त्याचं बघितलं.
मनीषाताई, तुमचं नशीब चांगलं, तुम्ही गेलेला बघडलाय. बूट काढायला गेला असतं तर काय अवस्था झाली असती. विषारी नाग आहे हा.
बरोबर बरणीत बसला पाहिजे.
माझं कामच आहे सर त्याला योग्य रीतीनं भरणीत घालणं. घर मालकाचं काय नाव?
लक्ष्मण दुधाळ.
लक्ष्मण दुधाळ म्हणून आहेत, कारखान्याच्या जवळच. मित्रांनो, हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग साप येतोय. असा साप आला मानवी वस्तीत आल्यावर त्यांनी मला ताबडतोब बोलवून त्याला जीवदान दिलेलं आहे. प्रत्येकानं आज पावसाळा चालू झालेला आहे, काळजी घेणं फार गरजेचं आहे. विजयनगर येतोय, भरपूर असे रिकामे प्लॉट आहेत, कारखान्याची कॉलनी. एक साप 15 ते 16 अंडी घालतोय. कालच नागपंचमी साजरी झालेली आहे. आज त्या भगिनीनं हा साप वाचवल्याबद्दल शतशत तिचं अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय तुमची शंका ऐकत आहे?
काय नाही, फक्त मारू तेवढं नका.
नाही ना? मारणाऱ्याला मी जीव मारतोय. सर्प मित्र, 10,000 साप आपल्या तालुक्यात 10,000 साप वाचवले तिथे.
ए गबस की सरक बाजू.
असे मानवी वस्तीत आले की माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे.
विजयनगर का दोन विजयनगर ते
हा, कोण कोण काय म्हणतो ते मध्ये शंतनू भैयाला कोणीतरी इथनं सांगितलं की विजूभाऊने इथं साप सोडलेत, बरोबर ना? माझा जायचा रस्ता हाय, मी जाणार या रस्त्यानं. कुणी तर साप सोडलेले आहेत पोरांनी धामणी फिमणी आणून, आणि बिल फाटलं माझ्यावर. वाईट वाटेल ना भैया तुम्हाला? मी कोण तर म्हणतं इथंच धरला, इथं सोडला, तसं नाहीये. हा व्यवस्थित पकडून वनक्षेत्रात सोडला जातोय, जिथं त्याचा पर्याय मानवी आधीपासापासून लांब.
तरी दिवसाबरोबर दिसला, बघितला म्हणून त्याचं.
हा, नाही नाही, लय भारी केलं. शंका आली ना, धामण साप, नाग साप, नाग विषारे तो लांब सोडला पाहिजे, आणि धामण साप इथं राहिले तर नागांची संख्या वाढत नाही. आणि सगळ्यांनी काळजी घ्या. आणि या सर्वांचं माझ्याकडून विजयनगरमध्ये शतश अभिनंदन.
पाय नाही ते अपसाईडला होय.
मित्रांनो, लोकांच्या गैरसमजुती निघणं फार गरजेचं आहे. तुम्हाला ओळखला का रे बारक्यानो? काय आहे, काय आहे? विषारे आहे का बिनविषारे? आणि धामण विषारे आहे का बिनविषारे? राईट, तुमचं अभिनंदन.